नमस्कार, OO Academy पुणेमध्ये मी पदम जैन आपलं सहर्ष स्वागत करत आहे. या ठिकाणी GMC Kolhapur ची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे 2025 ची. याच्या तारखा सुद्धा जाहीर झालेल्या आहेत. फॉर्म या ठिकाणी कधीपासून चालू होणार आहे, पात्रता काय आहे, याची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. फक्त पात्रता 10वा वर्ग पास आहे. किती आहे? 10वा वर्ग पास आहे. या ठिकाणी कोणीही फॉर्म भरू शकतो. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी GMC साठी आपली ऑनलाईन बॅच सुरू आहे. अंगणवाडी सुपरवायझर साठी सुद्धा बॅच सुरू आहे 10वी पासवर. या ठिकाणी आपली वनरक्षक आणि वनसेवकची सुद्धा त्या ठिकाणी बॅच सुरू झालेली आहे. फक्त 1500 रुपये फीस आपण 6 महिन्यासाठी ऑफर दिलेली आहे, ती सुद्धा जॉईन करू शकता. GMC साठी सुद्धा 1500 रुपये फीस आहे 6 महिन्यासाठी, ती सुद्धा तुम्ही ऑफर जॉईन करू शकता. तसंच अंगणवाडी सुपरवायझर आणि ANM GNM साठी मनपा DMER RRB साठी आपली बॅच आहे, जी टेक्निकल नॉन टेक्निकल आहे. फक्त 3000 रुपयामध्ये वर्षभर आहे. विचार करा, तसं 3 महिने 6 महिन्याची ही ऑफर जर संपली तर 6 महिन्याची फीस फक्त 2500 आहे. तर तुम्ही या ऑफरचा लाभ घेऊन वर्षभर जॉईन करू शकता. तर त्यासाठी आपला नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉल करा 8010457760 या नंबरवर सर्व तुम्हाला डिटेल्स भेटले जातील. 14 तारीख ऑफरची शेवटी आहे. तर या ठिकाणी वैद्यकीय संचालनालय, औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई, DMER या ठिकाणी ही जाहिरात आहे. DMER ची, DMER कोल्हापूरची जाहिरात आहे. तर या ठिकाणी वेळापत्रक प्रसिद्ध करण्याबाबत या ठिकाणी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय विभागाच्या अंतर्गत संचालनालय गट ड वर्गाच्या विविध रिक्त पदाची जाहिरात या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 11/10/2014 ला या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या जाहिरातीप्रमाणे झालेल्या बदलामध्ये शुद्ध या ठिकाणी देण्यात आलं असून ही प्रक्रिया 31/10/2024 पासून सुरू नसून ही जी प्रक्रिया आता कधीपासून सुरू झालेली आहे, ही दिनांक 11/1/2025 ला सुरू होणार आहे. आणि या परीक्षेचा अर्ज सादर करण्याचा जो दिनांक आहे तो 31/1/2025 पर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक दिलेला आहे. परीक्षेच्या आधी 10 दिवस या ठिकाणी हे भरू शकता तुम्ही. तर याची जी जाहिरात आहे संपूर्ण आपण पाहणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओला तुम्ही लाईक करून टाकायचं. ही संपूर्ण जाहिरात माझ्याजवळ या ठिकाणी DMER ची आहे. या ठिकाणी फक्त 10वा वर्ग पास आहे. किती आहे पात्रता? पात्रता फक्त 10वा वर्ग पास आहे. ही जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर @OOAcademy ACADEMY @OOAcademy या Telegram चॅनलवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. पात्रता फक्त काय 10वा वर्ग आहे. DMER ची या ठिकाणी जाहिरात आहे. छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय रुग्णालय यांच्या मार्फत ही जाहिरात येत आहे. औषध द्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांची जाहिरात आहे. पात्रता फक्त 10वा वर्ग आहे. पेमेंट खूप आहे, 19,900 ते 63,200 आणि 15,000 ते 47,000. तर या ठिकाणी 2 पदं आहेत, प्रयोगशाळा परिचर आणि शिपाई.
नंतर मदतनीस आहे, मदतनीसला मात्र पेमेंट कमी आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी मदतनीस, एक्सरे टेक्निशियन, परिचर, शिपाई, प्रयोगशाळा परिचर, रक्तपेढी, आघात सेवक, बाह्य रुग्णसेवक, कक्षसेवक अशी खूप सारी चांगली जाहिरात आहे. तरी सगळी जाहिरातसाठी वय तुमचं किती आवश्यक आहे? 43 वर्षापर्यंत दिव्यांग असेल तर 55 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता, सॉरी 45 पर्यंत फॉर्म भरू शकता. या ठिकाणी सगळं माहिती दिलेली आहे. माहिती जवळपास 23 पेजेसची आहे, तुम्ही या ठिकाणी वाचायची आहे. नॉन क्रिमिनलची रद्द महिलासाठी रद्द केलेली आहे. तर हे सगळ्या गोष्टी तुम्ही वाचून फॉर्म भरायचे आहेत. तर या ठिकाणी सगळं डिटेल्स दिलेले आहे, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत, काय जागा आहेत. तर या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे, ज्या ठिकाणी 18 ते 43 मागासवर्गीय, दिव्यांग, प्रकल्प दिव्यांग कर्मचारी सगळ्यांना 45 पर्यंत, अंशकालीन 55% या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी फक्त 10वा वर्ग पास पाहिजे, बाकी काही या ठिकाणी पाहिजे नाही. बाकी काही टेन्शनची गरज नाही. सगळ्यांनी पटापट फॉर्म भरून टाकायचा आहे. या ठिकाणी परीक्षेचं हे सुद्धा दिलेलं आहे गुणपत्रक. एकूण 200 गुणांची परीक्षा आहे, 100 प्रश्न असणार आहेत. मराठी 25, इंग्रजी 25, GK 25, बौद्धिक चाचणी 25 ही कम्प्युटरवर परीक्षा होणार आहे. तर सगळ्यांनी पटापट फॉर्म भरून टाकायचं आहे. तर या ठिकाणी फॉर्म भरायची दिनांक 31 जानेवारी आहे. ओके, तर मी येथे थांबतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पटापट फॉर्म भरून ठेवा.